आज अजितदादांचे आपले उमेश पाटील ज्या पोटतिडकीने बोलताय, विकास तर होईलच, विकासाला पैसे मिळतीलच, जे जे आम्ही बोललोय ते आम्ही करणारच. कारण तुम्हाला माहित आहे का, सिनेमात डायलॉग आहे, बाळासाहेब पण सांगायचे, शब्द देताना दहा वेळा विचार करून जपून शब्द द्या, शब्द एकदा दिला की माघार नाही. आणि म्हणून बाळासाहेबांचा शिवसैनिक मी आहे. मैं तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की जे आम्ही बोललोय ते करणार. लाडकी बहीण, सगळ्या योजना, आज पीक विमा योजना असेल, शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्याला वा- पावसाने जे काही अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय, शेतकरी संकटात पडला, त्याला देखील आपण बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं, त्याला देखील आधार देण्याचं काम आपण केलंय. बांधावर आपण गेलो, नुसते घरात बसून तोंड पाटील की नाही केली, त्यांच्या घरातली चूल विझली ती चालू करण्याचं काम केलंय. चूल बंद करण्याचं पाप आम्ही नाही करत, चूल सुरू करण्याचं पुण्य आपण करत असतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही सिद्धिताई जी आहे, सिद्धिताई एक सावित्रीची लेक आहे आणि आपल्या जिजाऊची ले-, जिजाऊ साहेबांची लेक आहे. हिच्या पाठीशी उभं राहणं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे ना. हिला निवडून आणणार ना? सगळ्यांनी हात वरून करून सांगा, हिच्या मागं उभे राहू आम्ही ताकदीने. कोणी आलं कोणी गेलं तरी धनुष्यबाण आणि सिद्धी आणि पूर्ण पॅनल विजयी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, असा संकल्प करा सगळ्यांनी. आणि म्हणून विचारपूर्वक आपण ठरवलेलं आहे की या ठिकाणी आपलं काम सोपं आहे, आपली निशाणी धनुष्यबाण. धनुष्यबाण म्हणजे विरोधकांचं काम तमाम. आपली निशाणी धनुष्यबाण, विकासाची खाण धनुष्यबाण. आणि म्हणून धनुष्यबाणाने या राज्याला पुढे नेलंय. अडीच वर्षाच्या काळात मलाही आठवत नाही मी किती निर्णय घेतले, परंतु जे निर्णय घेतले ते सर्वसामान्य लोकांसाठी घेतले, सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे म्हणून घेतले.